नमस्कार मित्रांनो, SWARNIM KOKAN पेजमध्ये पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी असा की आमच्या वेंगुर्ल्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारावरून बरेच सारे पर्यटक गेले असत आणि हो एक सगळ्या मैत्रिणींचो ग्रुप असा आणि ह्यांका फिरायचा असा आमचा सुंदर कोकण, आमचा ह्या सुंदर वेंगुर्ला. तर आम्ही त्यांका घेऊन आज खंय चाललो तर आम्ही निवतीक चाललो आणि या ठिकाणी ह्यांका आम्ही सगळ्यात पहिल्यांदा ह्या निवतीमध्ये असलेला बॅकवॉटरचा बोटिंग करतलो. चला तर जाऊया आपण ह्यांच्यासोबत निवतीक बोटिंग करण्यासाठी. सकाळीच आठ ते नऊ वाजता आम्ही वेंगुर्ला सोडलो आणि माझ्यासोबत माझो मित्र असा प्रणव बागायतकर आणि आमच्या पाठीमागून धावणारी ह्या सगळ्या मैत्रिणींच्या ग्रुपची ही असा मिनी बस. आमचं कोकण जगात भारी, आमचं कोकण अव्वल, त्याच्यातच आमचा वेंगुर्ला ह्या सुंदर हिरवळीने नटलेला असा. या ठिकाणी आता मे महिनो असा, पण आजूबाजूची हिरवळ बघून तुम्ही अगदी खुश होतालास. रोडवरून धावणारी ही लाल परी आणि पळत पळत पाठीमागे टाकणारी ही असत सुंदर अशी हिरवी झाडा. वेंगुर्ला आणि म्हापण पाठीमागे टाकून आम्ही निवती रोडला लागलो. जसे आम्ही निवती रोडला लागलो तसं सुंदर असो थंडगार वारो सुटाक लागलो, कारण निवती हा गाव पूर्णपणे समुद्राने वेढलेला असा. रस्त्याच्या दुतर्फा हे असत आंबा आणि काजूचे सुंदर बागा. सध्या आंबे आणि काजूचो प्रचंड मोठो सीझन असा. तुम्ही कधी निवती रोडला इलात तर रस्त्याने गाडी अगदी स्लो चालवा, कारण हे पूर्णपणे गाव असत आणि या ठिकाणी शाळा तसेच लहान मुलं आजूबाजूक बाकडत असतात, त्यामुळे कधी पण रस्त्याच्या मधोमध कोणी अचानक येऊ शकता. मित्रांनो, फायनली आम्ही निवतीच्या कांदळवन सफारीसाठी येऊन पोचलो आणि कांदळवन सफारी करण्यासाठी आम्ही एका स्पॉटवरती उतरान पुढे ज्या ठिकाणी बोटिंग सुरू जातली त्या ठिकाणी जाण्यासाठी निघालो. सुंदर अशी कौलारू दगडी घरा आणि त्याच्यातून जाणारी सुंदर अशी ही पायवाट. ही पायवाट नारळ आणि सुपारीच्या बागामधून कांदळवन सफारीसाठी पुढे जाता. ह्या पर्यटकांच्या इलेल्या ग्रुपमधून सगळी माणसा जास्तच ॲक्टिव्ह होती, त्यामुळे जास्त कुठे वेळ ही माणसा न काढता पटापट पटापट या ठिकाणी चालत होती.
बाकीचे कुठे राहिले? तुमचे मेन मॅनेजर चालतच नाही, शेवटला राहिले बघा.
फायनली आम्ही कांदळवन सफारीच्या पॉइंटवरती येऊन पोचलो.
त्यांची दुसरी बोट असेल.
निवतीमधील कांदळवन सफारीही बॅकवॉटरमध्ये होता. आता बॅकवॉटर म्हणजे ज्यावेळी समुद्रात भरती असता त्यावेळी उलट दिशेने वाहणारं पाणी म्हणजे बॅकवॉटर. आता बोटीने पाण्यामध्ये प्रवास करूचो म्हणजे सेफ्टी जॅकेट्स हवीत, त्याच्याशिवाय कधीही बोटिंग करू नका. सगळ्यांका सेफ्टी जॅकेट्स दिली गेली. आणि ह्यो असा कांदळवन सफारी करण्याचो पॉइंट. सुंदर नजारो, सुंदर हिरवळ आणि सुंदर कांदळवन.
ही बोट रे. चिल मारा एक. चिल मारता येत नाही काय? हा, हाताचं ऍक्शन करायचं असतं चिल वगैरे मारून. हा, राईट.
इलेल्या ह्या पर्यटकांचो जॅकेट्स वगैरे घालून कांदळवन सफारी करण्यासाठी ग्रुप तयार झालो. फायनली बोटही सुरू झाली आणि सगळ्यांका पिकअप करण्यासाठी ही बोट किनाऱ्यावरती इली.
जरा साईड द्या. सगळे ह्या असा सबसिडी आणि सगळं.
बोटीमध्ये बसून सगळं ग्रुप कांदळवन सफारी करण्यासाठी रेडी झालो. ह्यो ग्रुप पूर्णपणे डिसिप्लिन होतो, त्यामुळे आमका काहीच प्रॉब्लेम नाही.
फायनली आमची बोटीने कांदळवन सफारी सुरू झाली. आता कांदळवन सफारी करणारी हे जे दोन मुलगे असत, हे गव्हर्नमेंट अधिपत्याखालती हो प्रोजेक्ट चालवतात. आता ह्यो प्रोजेक्ट कसो आणि काय चालवतात ह्या तुमका मी व्हिडिओच्या शेवटला दाखवतोय.
त्याच्यामुळे जास्त डिस्टर्बन्स होत नाही इकोलॉजिकल.
आपण आहोत आता निवतीच्या कांदळवन आणि हे जे दिसतंय ना, म्हणजे हा जो पूर्ण एरिया आहे आता कांदळवन आणि ही निवतीची खाडी. आणि कांदळवन हे मोस्टली समुद्राच्या कडेला जिथे खाडी असते, चिखल, तिथे असतं. आणि त्यामध्ये आता आपण मी तुम्हाला काही कांद्यांची नावं सांगेन. ही जी झाडं दिसते आहेत ही चिप्पी आहे.
चिप्पी.
चिप्पी, त्याचं नाव चिप्पी. आणि त्याला गोल, जसं आता तुम्ही इथे उभं होतात बघा, त्याला गोल फळं होती.
म्हणजे कांदळवनामध्ये पण त्याचे प्रकार आहेत का?
हा
कांदळवनामध्ये प्रकार नाही, कांदळवना वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, वनस्पती प्रकार आहेत, बरोबर.
झाड तेच म्हणजे वनस्पतींचे प्रकार आहेत.
आता हे हा बरोबर, हे जे आहे ना, हे आहे मिसवाल.
हा मग
त्याचं हे हे इकडचं पहिलं वालं हे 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 छोट्या पानाचं.
हा
लाल कलरचं
हा, त्याच्यानंतर ते आहे तो कांदा आणि त्याला बघा शेंगा दिसतात.
ते ते कांदळ
शेंगा आहेत. हा,
हा, त्या पक्व झाल्या ना की आपोआप तुटतात
हे हे त्यांनी आता ते फ्रूट दाखवलं होतं ना ग्रीन
अच्छा, हा हा.
आणि तुटल्या की सरळ जमिनीत म्हणजे चिखलात रुजतात आणि तिथून नवीन झाड
टमाचा, तो तो झाड ते
नवीन रोप
तयार होतं.
चिखलातच येतात म्हणतात.
तयार होतात.
कधी कधी ते वाहून जातात आणि दुसरीकडे जाऊन रुजतात.
अच्छा, ते ते कमळ वगैरे
आपोआप सगळं चालू.
पूर्ण कशी झुडपासारखीच असतात.
नाही येत ना? कमळाचं इकडं कमळाचं नाही आहे इथे कुठं.
हा, सगळी झुडपासारखी असतात आणि ही त्यांची मुळं वरती असतात बघा. हा, ही त्यांची मुळं बघा अशी.
आणि हे कशासाठी करून ठेवलंय ते निळं?
कांदवनाची मुळं जास्तीत जास्त मुळं जी असतात ना ती
ते मच्छर वगैरे
माशाच असते बहुतेक.
वरती येऊन हवेतून श्वास हे घेतात, ऑक्सिजन घेतात आणि सोडतात.
मासेमारीसाठी. हे सगळं कांदळवनाचं.
हे सगळं कांदळवन आहे.
हा, मग याच्यामुळं काय होत होतं, जर समुद्राच्या लाटा आल्या ना तर ते स- जे सुनामी जी झाली ना ती याच्यामुळं त्याचा वेग आवरला असता आणि जिथं जिथं ही कांदळवनं होती ना तिथला तिथलं नुकसान खूप खूप
नुकसान कमी झालं
कमी झालं.
खूप कमी झालं, बरोबर.
कमी झालेलं आहे असं पेपरला एकदा लेख
सुनामी झाली नसता
हो, बरोबर.
वाचला होता मी.
आणि कांदळवन हे जसं झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात हे सगळ्यांना माहिती आहे,
आणि त्यामुळे हे जास्त वाढवा म्हणतात.
बरोबर आहे, त्याच्यामुळेच ना.
पण ऑक्सिजनचं प्रमाण कांदळवनात सगळ्यात जास्त.
हम्म.
आणि
मी त्यामुळे इमॅजिन काय केलं होतं की लाटा आल्या म्हणजे एक गवताचा प्रकार आहे का काय, म्हणून मला ते कांदळवन बघायचं असं खूप होतं.
नाही, आणि काय होतं, जे पावसात वगैरे जी म्हणजे तुफान वगैरे झालं समुद्राला की बरेचसे जे मासे असतात, जसं ते तांबोशी म्हणा किंवा काही, ते मासे इथे अंडी किंवा पिल्ले द्यायला येतात.
छान आहे ना लहरी मस्त.
आणि अशा याच्यामध्ये काय होतं, त्यांना त्यांच्या पिल्लांची वाढ चांगली होते.
हा, म्हणून
आणि हे एवढं कसं सुरक्षित असतं पिल्लांसाठी,
म्हणजे एकमेकांना
हा हा हा
प्रवाह नसतो तेवढा, म्हणजे पिल्लांना तेवढा प्रवाह झेपत नाही. समुद्राचा जसा प्रवाह असतो ना, आणि त्यांना हे पण नसतं, म्हणजे हा सुरक्षितता जास्त असते.
बरोबर आहे. हा, वेग अडवून ठेवतात, वेग अडवून ठेवण्याचं काम ते. हा.
इतर जे भक्षक मासे असतात
म्हणजे मोठी लाट जरी आली तरी ते मेंटेन करतं असं.
इकोसिस्टीम मेंटेन करण्याचं पण काम.
खेकड्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे मड क्रॅब जो आहे तो साधारण आपल्याला एक दीड किलोचा होतो.
छान दिसतं बघ ते. Blue green blue blue sky आणि स्काय क्लिअर आहे, स्काय क्लिअर आहे.
ग्रीनरीचे शेड्स, ब्लूचे शेड्स. हो.
किती किलोचा खाते?
एक
एक दीड किलोचा खेकडा.
एक दीड किलोचा खेकडा
हा, बापरे,
बाराशे.
खेकडा बाराशे
कांदळवन सफारी म्हणजे एक अनोखी दुनिया आणि ही होडी आमका ह्या अनोखी दुनियामध्ये घेऊन चालली. या ठिकाणी फक्त मुक्त संचार, मुक्त ऑक्सिजन आणि आजूबाजूची सुंदर हिरवळ हीच बघूक मिळता. कांदळवन म्हणजे पाण्याने वेढलेली एक अद्भुत दुनिया. कांदळवन म्हणजे छोट्या मोठ्या जलचरांचो राहण्याचो अधिवास, राहण्याचो आश्रय आणि पक्ष्यांचो सुंदर असो किलबिलाट. मित्रांनो, आपल्या कोकणातील बायोडायव्हर्सिटीमध्ये कांदळवन ह्यो सगळ्यात महत्त्वाचो भाग असा आणि सुनामीसारख्या आणि समुद्रामध्ये होणाऱ्या वादळांका रोख देणं याच्यासाठी पण कांदळवन अत्यंत महत्त्वाची मानली जातात. आणि ह्याच कांदळवनामधील सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं महाराष्ट्राचं मानचिन्ह चिपीचं झाड. चिपीचं झाड आपल्यामध्ये सगळं काही सामावून घेता आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे पक्ष्यांची हक्काची सावली. ह्या चिपीच्या झाडांवरती मधमाशांचं गुंजन जास्त असता, कारण चिपूची फुललेली फुलं आणि मधमाशाने बांधलेली पोळी, त्यामुळे बायोडायव्हर्सिटीचो समतोल या ठिकाणी आपणाक बघूक मिळता. गावामध्ये फिरणारे सरपटणारे प्राणी यांचो सुद्धा अधिवास ह्या चिपीच्या जंगलांमध्ये आपणाक बघूक मिळता. त्याचसोबत उद मांजरं ही सुद्धा ह्याच कांदळवनांमध्ये आपणाक बघूक मिळतात. त्याशिवाय मासे, खेकडे, शिंपले यांचा पण प्रजनन ह्याच कांदळवनामध्ये होता. मित्रांनो, कांदळवनाचं जंगल जितक्या जास्त तितकीच खाडीतील जीवसृष्टी ही संपन्न असता. वर्षानुवर्षे मानवाच्या गरजा भागवण्याचं काम ह्याच कांदळवनाने केला आणि आता आपल्यासारखी माणसा ह्याच कांदळवनाच्या जीवावरती उठली. आपणाक ह्या झाडांची अडचण वाटू लागली, कारण मोठमोठे प्रकल्प आणि बांधकाम करण्यासाठी आपणाक जागा ही कमी पडूक लागली. त्यामुळे भारताच्या सगळ्या किनारपट्टीवरती ह्या कांदळवनांची बऱ्याच मोठ्या प्रमाणात कत्तल झाली आणि आपण पूर्णपणे बायोडायव्हर्सिटी याच्यामधून बदलून टाकली आणि आपण आपल्याच पायावरती दगड मारून घेतलो. ह्या निद्रिस्त झोपलेल्या सरकारला बऱ्याच पर्यावरणप्रेमींनी समजावण्याची पण पराकाष्ठा केली, पण जेव्हा सरकारला समजला तेव्हा बरोच उशीर झालेलो होतो आणि ह्या कांदळवनाची बरीच प्रचंड मोठ्या प्रमाणात कत्तल झालेली होती.
पण या झोपलेल्या सरकारला तेव्हा जाग इली जेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणात सुनामी आपल्या समुद्रकिनाऱ्यावरती इले. ज्या ज्या समुद्रकिनाऱ्यावरती कांदळवनाची कत्तल झालेली त्या समुद्रकिनाऱ्यावर पाणी पूर्णपणे लोकवस्तीमध्ये घुसला. बऱ्याच लोकवस्ती तुटल्या, घरदारं नष्ट झाली आणि ज्या समुद्रकिनाऱ्यावरती कांदळवनं जशा तशी जपली गेली होती त्या ठिकाणी समुद्राचं पाणी आतमध्ये न घुसता त्या ठिकाणचे हजारो गाव वाचले गेले. त्यावेळी ह्या निद्रिस्त झोपलेल्या सरकारला जाग इली की कांदळवनाची जपणूक ही होऊकच होई आणि त्याच्यानंतरच कांदळवनाविरुद्ध कठोर कायदो केलो गेलो, म्हणजे कांदळवन कोणीही तोडायची नाहीत. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट ही असा की ह्या कांदळवनांका संरक्षित वनांचो दर्जा पण मिळालो. ह्या इलेल्या पर्यटकांका आम्ही कांदळवनांचा महत्त्व समजून देत होतो. येथील पक्ष्यांचं निरीक्षण, वेगवेगळी झाडं, पाण्यातील मासे ह्याची माहिती आम्ही देत देत आमची बोट पुढे जाय होती. तर मित्रांनो, आता आपण समजून घेऊया की नक्की कांदळवनाचा महत्त्व काय. तर कांदळवनं ही ऑक्सिजन उत्सर्जित करतात आणि कार्बन डायऑक्साईड खेचून घेतात. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी कांदळवनं असतं त्या ठिकाणी ऑक्सिजनचं हे परिणा प्रमाण हे एकदम समतोल असतं. कांदळवनामध्ये विविध प्रकारचे शंख, शिंपले, मासे ही आपली घरटी बांधतात, त्यामुळे त्यांचा एक आश्रयस्थान कांदळवन असा. कांदळवना ज्या ज्या किनारपट्टीवरती असतात त्या किनारपट्टीवरती ह्याची मुळा जमीन घट्ट पकडून ठेवतात. सुनामी तसेच पाण्यामधील मोठी मोठी वादळं जर झाली आणि पाण्याचे लोट जर प्रचंड प्रमाणात किनारपट्टीवरती जर इले तर ही झाडं ह्या पाणी रोख धरून ठेवतात. सगळ्यात आश्चर्याची मोठी गोष्ट, कांदळवनाची झाडं जी असतात त्यांची मुळं ही स- जमिनीच्या विरुद्ध दिशेने वाढतात. या ठिकाणी बघा, ही जी मुळं असतात ही जमिनीच्या विरुद्ध दिशेने वाढून वरती झाडांपर्यंत पोचली आहेत. तर मित्रांनो, अशी ही होती कांदळवनाची सफर. मित्रांनो, भविष्यात कांदळवन तोडताना जर कोण तुमका दिसला तर त्यांका नक्कीच नकार द्या, कारण तुम्ही जर नकार नाही दिला तर तुमची ही मूकसंमती त्यांका दिल्यासारखी होता. निसर्गाने संपूर्ण जीवसृष्टीची एक साखळी बनवलेली असा, त्याच्यातील एक जरी वीण तुटली तरी पण ही साखळी पुढे तुटत तुटत जातली. अजूनही वेळ गेली नाही असा, आता स्वतःक सावरा, नाहीतर ही वीण तुटत तुटत एक दिवस तुमच्यापर्यंत पण येऊ शकता. कारण ह्या साखळीमधील एक कडी आपण पण आहोत, लक्षात ठेवा.
एन्जॉय केलं ना?
मस्त.
कॅमेरा समोर कोण बोलणार आता? एक्सपिरियन्स कॅमेरा समोर कोण बोलणार?
वर्षा, वर्षा, वर्षा.
वर्षा, सरिता आहे आमच्याकडे, वर्षा.
इथे इथे आहे.
मित्रांनो, आपण आता आहोत निवतीमध्ये आणि निवतीमध्ये आपल्यासोबत आपले अ, नाव काय मित्रा?
अर्जुन कांबळे.
अर्जुन कांबळी आणि योगेश आरोलकर ह्या दोघांसोबत. आणि हे दोघेही दोघेही आणि यांच्यासोबत हे पूर्ण ग्रुप या निवतीमध्ये कांदळवन बोटिंग हो प्रकल्प, हो प्रोजेक्ट चालवतात. तर आपण थोडीशी त्याच्याबद्दल माहिती बघूया की हो प्रोजेक्ट आपल्यासाठी किती सेफ आणि या पर्यटनाच्या दृष्टीने किती सेफ असा, हे आपण यांच्या थ्रू आपण ऐकूया.
अ, आमच्याकडे साधारण निवतीमध्ये साधारण एक सात ते आठ एकरचं कांदळवन क्षेत्र आहे आणि त्यामध्ये आम्ही कांदळवन महाराष्ट्र शासनच्या अंतर्गत निवतीमध्ये कांदळवन संव्यवस्थापन आणि मँग्रोव्ह सफारी चालवतो. त्यामध्ये आम्ही साधारण लोकांना एक ते दीड तासामध्ये सफारी करतो. कांदळवनाचं महत्त्व आणि कांदळवनामध्ये अ, ज्या काही वेगवेगळ्या स्पेसिस आहेत, माशांच्या असतील, झाडांच्या असतील, त्यांची त्यांना आम्ही माहिती देतो. तुम्हाला जर कांदळवन सफारी करायची असेल तर आमचे काही कॉन्टॅक्ट नंबर आहेत. आम्ही दादाला सांगितले, ते आमचे नंबर घ्या आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुम्हाला आवडीने कांदळवन सफारी करू.